मिरचीच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्यातील आज आपण गावरान मिरचू बनवणार आहे. हे मिरचू करायला खूप सोपं आहे, बनवायला अजिबात वेळ लागत नाही. एकदा बनवले की 9 ते 10 दिवस टिकते आणि याची चव आंबट तिखट असल्यामुळे जेवणाच्या ताटाची रंगत अजून वाढते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर गावरान मिरचू बनवण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम काळसर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पोपटी रंगाच्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. तर या मिरच्या मी स्वच्छ धुवून निथळून पुसून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांचे आपल्याला बारीक तुकडे करायचे आहेत. तर मी 1 ते 1.5 सेंटीमीटर एवढे तुकडे करत आहे, यापेक्षा जास्त मोठे तुकडे करू नका. आणि मिरचीचा जो देठ आहे ना तो आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवायचा आहे, कारण मिरचू बनवल्यानंतर तो देठ चवीला खूप छान लागतो. तर बघा, अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. आता राहिलेल्या मिरच्यांचे तुकडे आपण अशाच प्रकारे करून घेऊया. तर या ठिकाणी मी सगळ्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, बघू शकता. तर मिरचीचे तुकडे करून झाल्यानंतर आपल्याला काही कोरडे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत, तसेच 1 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी व्हावा म्हणून 2 टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळे कोरडे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर भाजणी करण्यासाठी पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. तर पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाण्याचा कूट घालण्याऐवजी तुम्ही कारळ्याचा कूट घातला तरीही चालेल आणि कारळाच्या कुटामुळे मिरचूला टेस्ट छान येते. जर तुमच्याकडे कारळाचे कूट असेल तर ते घाला, अजून जास्त टेस्ट वाढेल. तर या ठिकाणी शेंगदाणे भाजून झाले, काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे साहित्य भाजून घ्यायचे आहे. तर हे साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिट मध्यम आचेवर सतत उलथानाने हलवत भाजून घ्यायचे आहे.
तर हे साहित्य जास्त भाजायची गरज नाही, फक्त आपल्याला याचं पावडरमध्ये रूपांतर करायचं आहे म्हणून भाजून घ्यायचं आहे. तर बघा, 1 ते 2 मिनिट हे साहित्य मी भाजून घेतलं. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे भाजलेले कोरडे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर बघा, हे सगळे जिन्नस थंड करून घेतले. आता याचा बारीक भरडकूट करून घेऊया. तर बघा, भरडकूट मी बनवून घेतला, जास्त बारीकही केलेला नाही आणि मोठाही ठेवलेला नाही, अशा प्रकारे बनवून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला मिरचीचे तुकडे भाजून घ्यायचे आहेत. तर मिरचीचे तुकडे भाजण्यासाठी कढई मी मध्यम आचेवर ठेवलेली आहे. तर कढई तापल्यानंतर यामध्ये 1 चमचा तेल घालूया. तर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिरची भाजण्यासाठी शक्यतो जाडबुडाचीच कढई वापरा, म्हणजे मिरची करपणार नाही, त्याचा ठसकार वगैरे उठणार नाही. तर बघा, तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये कट केलेले मिरचीचे तुकडे घालूया. मिरचीचे तुकडे तेलामध्ये घातल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट परतवून घ्या, जेणेकरून मिरचीला सगळ्या बाजूने तेल लागेल आणि मिरचीचा ठसकार उठणार नाही. तर या ठिकाणी अर्धा ते 1 मिनिट मिरचीचे तुकडे परतवून घेतले. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तर अशा प्रकारे मिरची भाजताना मीठ घातलं ना मिरची पटकन भाजते, त्यामुळे कोणतीही मिरचीची रेसिपी करताना त्यामध्ये मिरची भाजायची असेल तर गरजेनुसार मीठ घाला, म्हणजे मिरची पटकन भाजेल. तर बघा, मध्यम आचेवर सतत उलथाण्याने हलवत हे मिरचीचे तुकडे आपल्याला 8 ते 9 मिनिट मिरच्यांवर काळसर डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जर आपण या ठिकाणी व्यवस्थित मिरची भाजली नाही तर आपण बनवलेलं मिरचू जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे इथेच मिरची व्यवस्थित भाजून घ्या. आणि मिरची भाजत असताना मिरची अशा प्रकारे प्रेस करून भाजा, म्हणजे मिरची पटकन भाजेल. तर या ठिकाणी मी 8 ते 9 मिनिट मिरची भाजून घेतलेली आहे. बघू शकता मिरचीवर काळे डाग आलेले आहेत, याचा अर्थ मिरची छान अशी भाजलेली आहे. मिरची काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या एखाद्या कढईमध्ये मिरचीला फोडणी घालायची आहे. आहे त्या कढईमध्ये आपण जर फोडणी घातली तर ठसकार उठेल, त्यामुळे कढई दुसरी घ्या किंवा आहे ती कढई स्वच्छ धुवून घ्या. तर बघा, कढई तापलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 25 ते 30 बारीक केलेले लसणाचे तुकडे घालूया. तर मिरचूमध्ये आपण प्रमाणामध्ये जेवढा जास्त लसूण घालू तेवढा जास्त मिरचू टेस्टी होतो. त्याच्यानंतर आपल्याला 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत.
तसेच थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिट परतवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी लसूण कट करून घातलेला आहे. तुम्ही लसूण बारीक करून घातला तरीही चालेल. तर बघा, 1 ते 2 मिनिट साहित्य मी परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर गॅस मंद आचेवर करा, नाहीतर हळद करपू शकते. हळद घातल्यानंतर सगळं साहित्य मिक्स करून घ्या. साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. मिरचीचे तुकडे घालून झाल्यानंतर तयार केलेले कोरडे वाटण घाला. आता हे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 2 चमचे लिंबूचा रस घालायचा आहे. लिंबूचा रस घातल्यामुळे मिरचूला टेस्ट छान येते, त्यामुळे आठवणीने लिंबूचा रस घाला. लिंबूचा रस घातल्यानंतर यामध्ये भरपूर सारी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं आंबट तिखट चवीचं गावरान मिरचू तयार झालेलं आहे. तर हे गावरान मिरचू गावाकडे आठवड्यातून एकदा तरी ताक भाकरीबरोबर तोंडी लावायला बनवलं जातं. खूप छान याची टेस्ट आहे. तर हे मिरचू ज्वारीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर खाल्लं जातं. याची चव शब्दात सांगू शकत नाही एवढी छान आहे. त्यामुळे एकदा या पद्धतीने नक्की बनवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.